शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी राठोड कृष्णा शेती सल्ला या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलेलो आहेत संगमनेर तालुका, त्यामध्ये राजापूर म्हणून गाव आहे, प्रगतशील गाव आहे. इथं बऱ्यापैकी चांगलं पोटेन्शियल आहे, बागायती एरिया आहे. तर त्यामध्ये ह्या गावामध्ये आमचे मित्र विनीत भाऊ, आपला परिचय करून द्या.
माझे नाव विनीत भाऊसाहेब खतोडे आहे. मी राहणार राजापूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.
बरं, तर माझं विनीत भाऊसोबत जे काही बॉन्डिंग आहे आमचं, एक सहज मित्रांनो एका कृषी सेवा केंद्रावर आमची भेट झाली. त्यांनी आपल्या पद्धतीनं त्यांचा हा वांग्याचा प्लॉट आहे, वांग्याचा प्लॉट त्यांनी आपल्या सल्ल्याने आज ह्या प्लॉटला मला येऊन साधारणतः एक 2.5, 2.5-3 महिने झालेले आहेत ह्या प्लॉटवर येऊन.
2 महिने झालेत
तर त्यांना काय फरक जाणवला, त्यांनी आपली ट्रीटमेंट घेतली, आपला सल्ला ऐकला, त्यांनी कशा पद्धतीनं त्यांना प्लॉटमध्ये बदल जाणवलेला आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर विनीत भाऊ, तुमची व्हरायटी कोणती आहे, क्षेत्र किती आहे, काडी कोणती आहे, ही काडी किती आहे, हे तुम्ही सगळं डिटेलमध्ये सांगा. मी यायच्या अगोदर तुमच्या प्लॉटची काय परिस्थिती होती आणि आल्यानंतर काय झालं हे तुम्हाला सांगायचं आहे.
साहेब. माझा प्लॉटची लागवड एप्रिल महिन्यातल्या 15 एप्रिलला मी प्लॉटची लागवड केलेली होती.
बर.
मेघना ही व्हरायटी होती. 5000 रोपांची लागवड केलेली होती.
बर.
तर तुम्ही म्हणजे सुरुवातीला प्लॉट चांगला होता, पण तरी एक मार्गदर्शन माझा कोणा माझ्या स्वतःच्या जजमेंटनुसार चाललं होतं माझं.
बर.
तर माझं समीर मांडे कृषी केंद्रावरती आपल्या दोघांची ओळख झाली.
बर.
एक मार्गदर्शन घ्यायचं म्हणून मी तुमचा सल्ला तुम्हाला सुरुवातीला मी बोलवलं.
बर.
तर तुम्ही यायच्या आधी आमची अशी कंडिशन होती प्लॉटची का प्लॉट हा पूर्ण डॅमेज झालेला होता.
बर.
त्याला ग्रोथ कोणत्याच प्रकारची राहिलेली नव्हती, पूर्ण पानगळ झालेली होती.
बरोबर.
तर आम्ही हा तुम्ही जर नसता तर आमचा तो काळाचा डोक्यात विचार होता, हो रोटा मारायचा विचार होता त्याच्यामध्ये.
बर, रोटा मारायचा विचार होता. बर.
पण तुम्ही आले, तुम्ही सल्ला दिला.
बर.
त्यानंतर 2 महिन्यानंतर आमच्या दर हप्त्याला, एका हप्त्याला, मी थोडंसं नाही सांगत, एका हप्त्याला एक 100, 125, 150 जाळी चालू झाली.
बर.
आता आता चालू आहे आता या कंडिशनला.
बर. आणि विनीत भाऊ, तुमची पूर्वी किती जाळ्या होत्या? एक मी यायच्या अगोदर किती जाळ्या?
पूर्वी तुम्ही यायच्या अगोदर पूर्ण स्टॉपच झाला होता, पार 20-25 जाळ्यांवरती आलो होतो.
बर.
कीड आवरत नव्हती, कीड कंट्रोल होत नव्हती, भरपूर समस्या होत्या प्लॉटमध्ये, मुळी चालत नव्हती, मुळी डेव्हलप नव्हती.
बर. बर.
तुम्ही आल्यानंतर मुळी पण चांगली चालू आहे. आता प्लॉट पण ग्रोथ फुल झाला आहे चांगला, हिरवा झाला आहे चांगला.
बर. बर. तर एकंदरीत मित्रांनो, त्यांनी सांगितल्या पद्धतीनं त्यांचं आणि माझं एक 2-2.5 महिन्याचं त्यांचं आणि माझं संबंध इथं आलेलं आहे या प्लॉटवर. तर आज प्लॉटची जी काही ओव्हरऑल कंडिशन आहे ती एकदम चांगली आहे. त्यांचे वडील त्यांनी एक लिस्ट काढून ठेवलेली आहे, पूर्वी किती जाळ्या होत्या आणि आपण आल्यानंतर जाळ्यांमध्ये किती फरक पडला. आणि मी ज्यावेळेस आलो होतो की ह्या उद्देशाने आलो होतो, ह्या प्लॉटला वा ट्रीटमेंट त्यांची चालूच होती, पण त्यांचा एक विचार होता की पुढं हा प्लॉट ठेवायचा काय वा, ह्या उद्देशाने मी इथं पाहणी करायला आलो होतो.
ठेवायचं की नाही?
पण मी त्यांना म्हटलं, विनीत भाऊ तुम्ही एक रिस्क घ्या, ह्याला तुम्ही शेड्यूल वापरा. आज ह्या प्लॉटला कंटिन्यू मित्रांनो एक 6 ते 6.5 महिने, एप्रिल म्हटल्यानंतर आज तारीख नोव्हेंबर 21 नोव्हेंबर, 21 नोव्हेंबर 2025 आज तारीख आहे मित्रांनो.
हो, 7 महिने झाले.
तर आज हा प्लॉट एकंदरीत चालू आहे. तर ह्याला लेटेस्ट आठवड्यामध्ये 100-125 जाळ्यांचा ह्याला तोडा आहे. कीड सुद्धा एकदम व्यवस्थित कंट्रोलमध्ये आहे मित्रांनो. आणि ह्याला दुरी जो काही म्हणतो आपण, दुरी एकदम छान पद्धतीने चालू आहे. फुलांची संख्या असेल, नवीन सेटिंग असेल, एकदम छान पद्धतीने डेव्हलपमेंट आहे. त्याच्यामध्येच त्यांनी डाळिंब वगैरे केलेलं आहे. विनीत भाऊ, हे जे काय अंतर आहे तुमचं किती आहे दोन झाडांमधलं?
डाळिंबाचं अंतर दोन झाडांमध्ये 14 फूट आहे.
14 फूट आहे ना?
हो, 14.
तर हे अशा पद्धतीनं एकंदरीत त्यांनी मित्रांनो आपला सल्ला ऐकलेला आहे. तर विनीत भाऊ, तुम्ही आपला सल्ला ऐकल्यानंतर एक खरोखर समाधानी आहात का?
100% समाधानी आहे साहेब तुमच्यावरती.
बरं, शेतकरी बांधवांनी आपला सल्ला फॉलो केला पाहिजे की नाही मग?
नाही, फॉलो केला पाहिजे ना.
बरं, ठीक आहे, धन्यवाद. ओके.
चला.